दरम्यान सुप्रिया सुळेंनी ट्विट करत सरकारवर गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम दिलं त्या कंत्राटदाराचं नाव काळ्या यादीत असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि पुतळा उभारण्याचं काम ठाणे जिल्ह्यातील कंत्राटदाराकडे सोपवण्यात आलेलं होतं. त्यांना आपलं काम कसं केलं असावं हे आता उघड झालेलं आहे. ही व्यक्ती आणि तिची संस्था यांना सर्व खात्यांच्या काळ्या यादीत टाकायला हवं अशी आमची मागणी असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर सुप्रिया सुळे यांनी नेमकी काय एक्सपोज केलेली आहे पाहूयात. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज कोसळला. पुतळा उभारण्याचं काम ठाणे जिल्ह्यातील कंत्राटदाराकडे सोपवण्यात आलेलं होतं. त्यानं आपलं काम कसं केलं असावं हे आता उघड झालंय. ही व्यक्ती आणि तिची संस्था यांना सर्व खात्यांच्या काळ्या यादीत टाकायला हवं अशी आमची मागणी असल्याचं सुद्धा सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.